मांडीला मांडी लावून बसले आणि कुस्तीमय झाले. कुस्ती माझी माता, कुस्ती माझा पिता, बहीण भाऊ चुलता, कुस्ती माझी. कुस्तीला सर्वस्व अर्पण करणारी मंडळी दुपारी 2 वाजल्यापासून थांबलेले आहे. जनसागराचा महासागर, मुंगेश्वराला जागा नाही एवढी गर्दी झालेली आहे. शाबास! हो.
आणि कब्जा घेतला विशाल भोंडून.
वाजवा की टाळ्या.
सिकंदर शेखचा कब्जा घेणं एवढं सोपं नाही. जे कुस्तीचे चाहते आहेत त्यांना माहित आहे हे कुस्ती काय आहे म्हणून.
कुस्तीतले दर्दी आहे तिथं दर्दी आणि गर्दी बी तशीच आहे. हा, शाबास. हिम्मत है मर्दा तो मदद खुदा.
हे कौतुक आणि कसं मान्य श्री गुरुसिद्ध मामा म्हेत्रे साहेब आणि यात्रा कमिटी ट्रस्टीचे अध्यक्ष ऍडव्होकेट राजेशजी देशमुख मालक. ज्ञान म्हणलं की ज्ञानोबा, भक्ती म्हणलं की नामदेव आणि वैराग्य म्हणलं की जगद्गुरु तुकोबाराया आणि माणूस म्हणून गुरुसिद्ध मामा म्हेत्रे साहेब. असे एक निष्कलंक चारित्र्य संपन्न आणि धवल ग्रंथी. असा हा भव्य आणि दिव्य कुस्त्यांचा आखाडा बांधला देशमुख मालकांच्या अध्यक्षतेखाली आणि गुरुसिद्ध मामा म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली एक भव्य आणि दिव्य कुस्त्यांचं मैदान.
वा.
आणि आजच्या कुस्त्याचं मैदान नव भारत एक्सप्रेस या मंद्रुपचं एक प्रसिद्ध युट्यूब चॅनेल नव भारत एक्सप्रेस न्यूज चॅनेलच्या माध्यमातून या मंद्रुपची कुस्ती 92 देशामध्ये दिसायला लागलेली आहे.
कुस्ती करा. सम्राट धोत्रे युट्यूब चॅनल, 152 देशात कुस्ती खेळली जाते आणि 92 देशामध्ये कुस्ती लाईव्ह दिसते. सम्राट धोत्रे युट्यूब चॅनलवरती कुस्ती मैदान लाईव्ह दिसायला लागलेला आहे. कब्जा घेतला विशाल भोंदूना.
पुढची कारवाई पहिले विशाल.
तूफान में तारों का घर नहीं बनता,
रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता,
इस दुनिया को जीतने का हौसला रखो,
एक हार से कोई फकीर नहीं बनता,
एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता.
हा,
रंगलेला कुस्तीचा मैदान, मंद्रुपच्या कुस्तीचा मैदान.
मंद्रुपचं मैदान. कुस्त्या बघावं तर मंद्रुपला जावावं.
आखाडा बघावा तर मंद्रुपचा बघावा. वाजवा की टाळ्या.
बस.
वा.
एक वेळ अखंड हिंदुस्थानचे दैवत, हिंदवी स्वराज्य संस्थापक शिवप्रभूंचा जयघोष करायचा आहे. प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी रणधुरंधर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमान योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था.
महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था.
बोला धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. हेच फुलवा, हेच वाढवा, हेच जपा आणि हेच जोपासा.
वा, काय हनुमान पुजारी बसतात, काय गरज आहे.
मळसिद्धप्पा महाराज की.
काय वा. 2 फेब्रुवारीला कुस्तीचं मैदान जाहीर करतात हनुमंत पुजारी वस्ताद भंडार कवठे मुक्कामी. नोंद घ्या, 51 रुपयापासून 51,000 पर्यंत कुस्त्या जोडल्या जातील. भंडार कवठे मुक्कामी 2 फेब्रुवारी 2026. नोंद घ्या, हनुमंत पुजारी वस्ताद कुस्तीचं मैदान जाहीर करतात.
महाकाल सिद्ध महाराज की. मानव जन्म के वागले.
हो, काय काय म्हणला कोण असतो. शबास, डोक्याला डोक्या भेटल्या, डोक्यातल्या विचारांना कुस्तीला प्रारंभ आहे.
रवी कालवे यांच्याकडून माझ्यासाठी 100, धमकशील वाघमोडे यांच्याकडून दोन्ही निवेदकांसाठी 100 100.
मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर त्यांचा आभारी आहे.
आणि मी कुस्ती समालोचक अशोक बनसोडे मंद्रूप त्यांचा मनापासून आभार आहे.
कुस्ती करा, दोघांना सूचना. विशाल भोंदू कुस्ती करी.
कुश्ती छूटेगी नहीं पहलवान जी,
आर पार कुस्ती होगी.
आर या पार कुश्ती होगी.
Money is a small coin, health is a big coin, love is a lucky coin and relationship is a gold coin. Keep it safe.
Battery.
Photographer ज्यादा झाले बर का. हा, अचानक फोटोग्राफर वाढले आता.
कारण आजची ही कुस्ती
भारतामध्ये
संपूर्ण भारतामध्ये बघितली जाणारी कुस्ती आहे.
काय लागणार निर्णय ह्या कुस्तीचा, अनेकांची उत्कंठा लागलेली आहे.
कारण दोघांनीही एकमेकाला हरवलेला.
हो.
अख्ख्या कुस्ती शौकीनांना सर्वांना माहिती आहे या दोघांनी एकमेकांना हरवलेला, पण गाठ पडली ठका ठका मंद्रुपच्या मैदानात.
कोण कोणाला आता बघू दोघांसाठी. हो हो, लक्षावरती लक्ष.
कुस्तीवरती लक्ष.
आणि ज्या कुस्तीला भरत मेकाले वस्ताद पंच आहे. मेत्रे साहेब, मी भरत मेकाले वस्तादांबद्दल दोन शब्द बोलू इच्छितो. भरत मेकाले वस्ताद हरिश्चंद्र बिराजदार मामांचे पठ्ठे, ऑल इंडिया युनिव्हर्सिटी चॅम्पियन, युनिव्हर्सिटीची फायनलची कुस्ती आली. दिल्लीचा मोती यादव आणि महाराष्ट्राचे भरत मेकाले. पार्शिलिटी होती का काय असं वाटायला लागलं. आणि मोती यादवला फ्रंट सालतो डावावरती मारलं, काकेत हात घालून ढुंगणी लावली आणि दिल्लीच्या प्रमुख वर्तमानपत्रामध्ये बातमी छापून आली, मार दिया पठ्ठेने उस्ताद जी का दाव.
वाजवा की टाळ्या.
कारण ज्या डावावरती सतपालला बिराजदार मामाने मारलं होतं, त्याच डावावरती मेकाले वस्तादांनी मोती यादवला मारलं.
एकेरी पट काढून सिकंदर शेखनं कब्जा घेतला विशाल भोंदूवरती. एकेरी पट. लक्ष द्या, या महाराष्ट्रामध्ये बघितलेला पैलवान गुंडा पाटील, सेना केसरीचा मानकरी गुंडा पाटील. आपण समोर ठेवलेल्या पायाचा पट कोण बी काढतो, परंतु पाठीमागा ठेवलेल्या पायाचा पट काढणारा या महाराष्ट्रातला सुपर फास्ट पैलवान गुंडा पाटील, त्याची आठवण झाली इथं. एकेरी पट काढला सिकंदरनं आणि कब्जा घेतला विशाल भोंदूवरती. त्याचा अस्त्र काढायला लागला तो, त्याची मास्टरकी आहे. हा.
भात्यातला बाण काढून शरसंधान साधण्याचा प्रयत्न.
नेम तुटायला लागलाय.
तो एकमेकांची खासियत दोघांना चांगलं माहिती आहे. एकमेकांचा वीक पॉइंट काय आहे दोघांना चांगलं माहिती आहे. अशी कुस्ती जोडलेल्या गुरुसिद्ध मामा मेत्रे साहेब आहे.
वा, शबास. आणि पुन्हा कब्जा घेतलेला आहे, जो जीता वही सिकंदर. शांतता राखा. कुस्ती आवडली असेल, मैदान आवडलं असेल तर टाळ्या जोरात वाजवा सर्वांनी. टाळ्या, टाळ्या, टाळ्या सर्वजण वाजवा. शबास. याला म्हणायचं सज्जन प्रेक्षक. प्रेक्षकांशिवाय कुठलाच कार्यक्रम यशस्वी होत नाही. आणि गुरुसिद्ध मामा हो, हा, पोरं कला लागले, हिकडं कला लागले, हिकडं कला लागले, डाव बघून असं असं करते ते जाग्याला. हा.
आणि समाधानाचं तेज गुरुसिद्ध मामा मेत्रे साहेबांच्या चेहऱ्यावरती झळकायला लागलेला आहे.
झळका लागला.
राजेजी देशमुख मालकांच्या चेहऱ्यावरती झळकायला लागलेला आहे. केलेल्या कार्यकर्तृत्वाची पोच पावती त्यांना मिळालेली आहे.
वा.
असं मैदान, अशा कुस्त्या, असे पाहुणे, असे प्रेक्षक. वा, बहर आला मंद्रुपच्या मैदानाला.
पुढची कार्यवाही करा, मास्टर की दाखवा. प्रत्येक कुस्ती मैदानामध्ये सांगत असतो सिकंदर शेखची खासियत काय आहे. सिकंदर शेखची खासियत सगळ्या हिंदुस्थानला माहिती आहे. महादेव पुजारी यांच्याकडून कॉमेंट्रीसाठी 200 रुपयाचा बक्षीस आलेला आहे. महादेव पुजारी यांच्याकडून 200 रुपयाचा बक्षीस दोघांसाठी. धन्यवाद.
एकलंगी भरण्याचा प्रयत्न सिकंदरचा,
त्यातून बचाव करतो विशाल भोंदू हरियाणा.
जो जीता वही सिकंदर,
जो जीता वही सिकंदर. हा, खाली बसा हो, ए, खाली बसा, गोंधळ घालायचा नाही, खाली बसा, खाली बसा. प्रशांतजी करते साहेब यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीचा कौतुक झाला आणि 1000 रुपये कुस्ती कॉमेंट्रीसाठी. युट्यूब चॅनलच्या खाली बसलेले उठा, तिथं गोंधळ घालू नका.
हो, एकलंगी भरण्याचा प्रयत्न सिकंदरचा,
त्यातून बचाव करतो. मासा कसा तडफडतो तसा तडफड करून विशाल भोंदू निघायचा प्रयत्न करायला लागलाय.
विशाल
पाण्यात मासा झोपगे कैसा
जावे त्याच्या वंशा कळे तेव्हा.
हा
पाण्यात मासा कसा झोपतो, झोपतो का नाही हे त्याच्या वंशाला गेल्याशिवाय कळत नाही. तसा पैलवानकीच्या वंशाला गेल्याशिवाय पैलवानकी काय हे कळत नाही.
हो. हाताची सांड काढायला लागलाय, पाठीमागा सरकायचा आहे. फोटोग्राफर अंतर ठेवा.
धोत्रे सर, थोर समाजसेविका सिंधुताई सपकाळ म्हणतात, तर या महाराष्ट्रात जर कौतुक करून घ्यायचं असेल, जर चांगला मरून घ्यायचं असेल तर मरावं लागतं.
हो हा हो
पण कुस्ती हे क्षेत्र असं आहे जिथं जिवंतपणे कौतुक केलं जातं.
वा
असं कुस्ती मैदान, असं रंगलेलं मैदान, असं गाजलेलं मैदान, मंद्रुपचं मैदान.
हो. बोल नका विनंती. एक डावाची पकड चालू झाली.
आणि भाट्यातला प्रमुख अस्त्र बाहेर काढण्याचा प्रयत्न सिकंदर.
या कुस्ती मैदानासाठी सर्वांनी शासकीय सहकार.